Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जसं की सर्वप्रथम आपल्याला बांधकाम कामगारचं हे स्टेटस चेक करायचं आहे. ज्या लोकांनी ॲक्टिव्ह केले, जसं की आता सध्या पेंडिंग आहे किंवा नवीन रजिस्ट्रेशन केलं, तुमचं स्टेटस ॲक्टिव्ह झालं का नाही झालं, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. आणि कसं चेक करायचं, तर यासाठी तुम्हाला लागणारे तुमचं कार्ड, आधार नंबर आणि मोबाईल नंबर या दोन गोष्टी तुमच्याकडे उपलब्ध पाहिजे. चला तर या ठिकाणी आपण कशा प्रकारे तुमचं स्टेटस तुम्ही चेक करू शकता. तर या ठिकाणी सर्वप्रथम बांधकाम कामगार हे सर्च करा. सर्च केल्याच्या नंतरला पहिलीच वेबसाईट तुम्हाला ही दाखवेन. ठीक आहे. तसेच Royal Marathi यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पहिल्याच वेबसाईटवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला अशा प्रकारचा हा तुम्हाला इंटरफेस हा दाखवला जाणार आहे. तर या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे नवीन रजिस्ट्रेशन केलेल्या व्यक्तींना आपले स्टेटस चेक करण्याची ही प्रोसेस आहे. ठीक आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतरला सर्वप्रथम तुम्हाला बांधकाम कामगार प्रोफाईल लॉग इन ह्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर या ठिकाणी आपल्याला सांगितल्याप्रमाणे ते चेक करणार आहोत.
ठिकाणी आपण
तर या ठिकाणी वेबसाईट टाकल्याच्या नंतरला अशा प्रकारचा इंटरफेस हा दाखवला जाणार आहे. हे बघा, या ठिकाणी टाकायचा तुमचा आधार नंबर आणि खाली टाकायचा आहे मोबाईल नंबर. तर सगळ्यांनी ह्याकडे लक्ष द्या. आपण आधार नंबर खाली टाकला आणि मोबाईल नंबर काय प्रोसेस टू फॉर्म या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतरला जो मोबाईल नंबर रजिस्ट्रेशन होईल असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एक OTP आला असेल तर या ठिकाणी आपण OTP हा टाकून घ्यायचा आणि व्हॅलिड OTP या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला ह्या ठिकाणी तुमचं जे प्रोफाईल, तुमचं नाव या ठिकाणी दाखवेन आणि तुमचं जे स्टेटस वगैरे या ठिकाणी बघा ॲक्टिव्ह हे स्टेटस दाखवण्यात येत आहे. तर या ठिकाणी अशा प्रकारे तुमचं ॲक्टिव्ह असेल किंवा पेंडिंग असेल तुम्ही तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून चेक करू शकता. तसेच Royal Marathi यूट्यूब चॅनलवर कोणी नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या लोकांना त्रुटी आली असेल त्या लोकांच्या त्रुटी वगैरे कसे आपल्याला व्यवस्थित करता येईल, कसं परत डॉक्युमेंट अपलोड करता येईल, हे सगळं तुम्हाला माहिती आहे. आपण नेक्स्ट वाल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.